नमस्कार मित्रांनो, आपण आज बनवणार आहे मशरूम पनीर चिल्ली. मशरूम पनीर चिल्ली बनवणार आहे. मशरूम पनीर चिल्ली बनवणार आहे. आता आपण सर्व पनीर चिल्ली बनवणार आहे. त्याला आपण टाकूया लसूण. लसूण टाकूया. लसूण टाकल्यावरती आपण टाकणार आहे कांदा. कांदा. आवाज कमी कर, आवाज कमी कर, आवाज कमी कर, आवाज कमी कर. हे मी का कांदे कापलेले आहेत, चौक चौकोनी कांदे कापलेले आहेत. आणि आता आपण टाकणार आहे शिमला मिरची, ढोबी मिरची, ढोबी मिरची. आणि आता आपण टाकणार टमाटे. आता आपण टाकणार आहे मशरूम. मशरूम कारण आपल्याला बनवायची आहे मशरूम पन पनीर चिल्ली. आणि खूप छान पद्धतीने वास येतो आहे. आणि आता आपण टाकणार आहे पनीर चिल्ली मसाला. पनीर चिल्ली मसाला म्हणजे हे गाढा होईल.
पनीर मशरूम चिल्ली आपण बनवत आहे. आणि थोडी भाजी शिजून देऊया. आणि थोडासा आपण टाकूया खायचा मसा खायचा कलर खायचा कलर टाकूया. थोडा लाल कलर येईल, दुसरा काही नाही. आणि ह्याच्यामध्ये टाकूया आपण थोडंसं हे मशरूम बाफलेत ना त्याचं पाणी. आणि आपण टाकूया आता पनीर, तळलेला पनीर आहे, पनीर तळून घेतलेलं आहे. आणि कांदा टमाटा शिजासाठी थोडासा दोन मिनटं एक मिनटं सॉरी एक मिनटं ढाकून ठेवू, कारण मग कांदा आणि शिमला मिरची या होईल, शिजल चांगली व्यवस्थित. आणि paneer chilli sorry mushroom paneer chilli हा पाहून ब बनवून पहा, खूप छान पद्धतीने असते. आणि थोडंसं आपण मीठ टाकूया. ह्याच्यामध्ये सर्व काही मसाला असतात, पण आपल्याला फक्त मीठ टाकायचं असतं. आपण साहित्य तर भरपूर टाकू शकतो. बघा आता आपला शिजलेला आहे.
आणि आता आपण गार्निशिंगसाठी एक कोथिंबीर टाकूया वरना हिरवी जरा जरा ना हिरवी जरा जरा.
घरातलं.
आता आपला पण मशरूम पनीर मसाला तयार झालेला आहे. Sorry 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 mushroom chilli paneer आपला तयार झालेला आहे. सॉरी, मी मशरूम मसाला बोललेला आहे. मशरूम पनीर चिल्ली तयार झालेली आहे. आता आपण तुम्हाला दाखवतो, सर्व करून दाखवतो.
हम्म.
आपली रेसिपी मशरूम पनीर चिल्ली जर आवडली तर तुम्ही बनवून पहा. अशी खूप छान पद्धतीने बनवलेली आहे. आणि माझ्या व्हिडिओला नवीन असाल तर सब करून ठेवा, त्याने कारण माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. चव.